नमस्कार मंडळी, रेसिपी स्वामीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाची कचोरी. इथे एक कप बेसन घेतलं आहे मी. बेसन हलका आपल्याला सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. एक सात मिनिट लागतात फक्त. मला थोडे जास्त लागले कारण मध्ये मध्ये मुलं चहा कोणी मागत होतं, कोणी जेवायला मागत होतं, म्हणून थोडा टाईम माझा गेला. आणि क्वांटिटीवर आहे, तुमची बेसन क्वांटिटी जास्त असेल तर थोडा वेळ लागू शकतो, पण क्वांटिटी इथे छोटा कप असल्यामुळे जास्त काही वेळ लागला नाही मला. सात मिनिटात माझं व्यवस्थित परतून झालं आणि पूर्ण गॅस स्लो होता. मंद आचेवर परतल्यानंतर सुगंध खूप छान येतो, बेसन करपत नाही. तर छान आपलं बेसन परतून झाल्यानंतर मी याला ताटात काढून घेते, थोडं थंड होईल. तर यामध्ये टाकायचा मसाला बनवून घेऊ आपण. इथे दोन चमच सोप घेतली आणि दोन चमच धणे घेतले. यामध्ये तुम्ही जिरा घालू शकता किंवा आपलं जलजिरा मिळतो ना, तो जलजिराही घालू शकता, ते पण खूप छान फ्लेवर देतं. पण जलजिरा नव्हता आणि जिरा मुलांना आवडत नाही. तर इथे ताटामध्ये मी एक मोठा जो कप राहतो ना, मोठा कप गव्हाचं पीठ घेतलं आणि एक चार नंबरचा छोटावाला कप असतो ना, तर त्याने मी इथे रवा घेतला आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि दोन चमच ओवा घातला, कारण ओव्याचा फ्लेवर मला फार आवडतो. तर ओवा घातला आणि हे सगळं जिन्नस एकजीव केलं. तर आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. चार चमच तेल घातलं आहे मी. तेल मो गरम केलेलं नाही आहे, मोहन नाही आहे, जे रूम टेम्परेचरला असतं ना तेच तेल घालायचं आहे. तेल घालून व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने पूर्ण पसरून घेतलं मी याला. ह्याचा असा दाबल्यानंतर लाडू तयार होईल ना, तर असं समजायचं की व्यवस्थित तेल झालं याला. जर असं त्याचा लाडू होत नसेल तर थोडंसं तेल अजून वाढवू शकता तुम्ही, पण इथे छान झालं होतं. तर याचं कणिक मळून घेतलं मी, जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, मध्यम आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. आणि कणिक मळून एक दहा मिनिटासाठी मी बाजूला ठेवलं आहे रेस्ट होण्यासाठी, कारण यामध्ये आपण घातला आहे रवा. रवा घातल्यामुळे थोडा त्याला वेळ द्यावा लागतो. इथे कढईमध्ये मी थोडं तेल घेतलं, जिरं मोहरी घालायची आहे आणि जो मसाला आपण मिक्सरला वाटून घेतला ना तो मसाला घालून घ्यायचा आहे. मग हा तडका आपल्याला जो बेसन आपण थंड व्हायला ठेवला आहे ना, त्या बेसनवरती हा तडका आपल्याला टाकून द्यायचा. तुम्ही यामध्ये लाल तिखट वगैरे टाकू शकता, पण मी नाही टाकत, मी वरूनच टाकत असते. तर इथे तडका मी टाकून घेतला आहे त्यावरती. तर इथे मी दोन चमच लाल तिखट घातलेला आहे. तुम्हाला जास्त अजून तिखट हवं असेल तर तुम्ही घालू शकता, पण तो माझी चटणी थोडी तिखट होती म्हणून मी दोनच चमच घातले. आणि थोडी हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं, ओवा घातला थोडासा आणि आपला जो मसाला आपण आधी तेलातही घातला दोन चमच आणि दोन चमच असाही घातला आणि एक चमच मी कचोरी मसाला घातलेला आहे. तर आपल्याला हे छान परतून घ्यायचं मस्त. खूप छान सुगंध आलेला आहे. धणे आणि सोप एकत्र केल्यामुळे तर जास्तच सुगंध सुटला होता त्याचा, खूप छान वास येत होता. तर इथे एकजीव करून घेते व्यवस्थित, सर्व जिन्नस एक एकजीव झालं पाहिजे. तेल गरम आहे ना, हाताला पोळत आहे म्हणून थोडंसं हलक्या हातानेच करत आहे आणि चमच्याने पूर्ण व्यवस्थित स्प्रेड होत नाही आहे. तर इथे आपलं कणिक छान मस्त रेस्ट झालेलं आहे दहा मिनिट. थोडंसं फिरवून घेते आणि तुम्ही पारी लाटून पण यामध्ये सारण भरू शकता आणि मी दोन्ही प्रकार दाखवते आणि हाताने कटोरी करूनही यामध्ये सारण तुम्ही भरू शकता. तर आधी आपण लाटून करूया. तर इथे छोटा मी त्याचा एक गोळा बनवून घेतला आणि मस्त लाटून घेते. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. जास्त पातळ जर तुम्ही पारी लाटली ना तर हे बॅटर बाहेर येऊ शकतं, सारण आपलं फुटून बाहेर येऊ शकतं, कारण गव्हाचं पीठ आहे. मैदा असता तर मैदा किती पण लांबल्या जातो, पण गव्हाचं पीठ घातलेलं आहे म्हणून जास्त चिकटपणा नाही येत. तर इथे यामध्ये मी सारण भरून घेते आणि पूर्ण आपल्याला हे पॅक करायचं आहे. व्यवस्थित जर पॅक नाही केलं ना तर हे तेलात टाकल्यानंतर फुटू शकतं. फुटल्यानंतर काय पूर्ण सारण पूर्ण तेलामध्ये होऊन जाईल, बाकीच्या पण कचोरी व्यवस्थित नाही होणार. तर आपण इथे हलक्या हाताने याला लाटून घेऊ. गव्हाचं पीठ असल्यामुळे, नाहीतर आपण जर मैदा वापरला असता ना तर भरपूर स्प्रेड झाला असता, अजून खूप लांबवर मोठी होत होती याची पारी, कारण गव्हाचं पीठ आहे. इथे थोडीशी गोळी करून घेतली हातावरती आणि त्यामध्ये सारण भरून घेतलं. मी याला लाटलेलं नाही आहे, हातावरच कटोरी करून घेतली त्याची छोटीशी आणि हलक्या हाताने याला प्रेस केलं. पूर्ण आपलं सारण गेलं पाहिजे कडी कोपऱ्याने सगळीकडे. इथे व्यवस्थित गेलं आहे. आणि मी एकच जी पहिली लाटून गेलेली होती का आपली कचोरी, एकच कचोरी मोठी केली, बाकीच्या मीडियम छोटे छोटे केल्या. सुगंध तर छान येत होता, म्हटलं टेस्टला बघू आता. माझी आई नेहमी बनवते. ते तेल छान गरम झालेलं आहे. मंद आचेवर आपल्याला नाही ठेवायचे, मीडियम आचेवर ठेवायचं आहे. मंद आचेवर ठेवलं तर तेल जास्त शोषून घेईल, म्हणून आपण याला मीडियम आचेवरती फ्राय करणार आहोत. आणि सारखं खालीवरती करायचं आहे, कारण लगेच लाल होतात, गव्हाचं पीठ असल्यामुळे लगेच लाल होतं. तर इथे हलकं ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊ. तुम्ही बघू शकता इतके सुंदर झालेले ना आणि छान क्रिस्पी पण झालेत. आता आपण ही दुसरी बॅच काढून घेऊ. माझ्या आईकडे दिवाळीला नेहमी बनवतात. हे बघू शकता तुम्ही, खूप छान मस्त खुसखुशीत झाल्यात आणि मधलं सारण तर एक नंबर फारच छान लागत होतं. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.